शेतकरी मित्रांनो, आज आपण या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये जी काही शेंड्याची पानं आहेत त्या शेंड्याच्या पानांच्या वाट्या झालेल्या आहेत, काही ठिकाणी आकसा आलेला आहे, तर काही ठिकाणी जी काय आहे ती पाने सुरकुतल्यागत झालेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हा जो काय प्रकार आहे हा प्रकार आहे पिकावर आलेला वातावरण बदलाचा अजैविक ताण. जे काय आहे ते रात्री खूप मोठ्या प्रमाणामध्ये थंडी पडत आहे व दिवसा मोठ्या प्रमाणामध्ये तापमानात वाढ होत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये वातावरणाच्या बदलांमुळे पिकांवर जो काही जैविक ताण येतो, अजैविक ताण येतो, त्यामुळे अशा प्रकारची लक्षणे आपल्या प्लॉटमध्ये दिसायला सुरुवात होतात. तर शेतकरी मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी आपणास काही फवारण्या मी सांगणार आहे, त्यातील कोणतीही एक फवारणी घेऊन तुम्ही यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकता. तर यामध्ये पहिली फवारणी आहे ती म्हणजे वेलॅग्रो कंपनीचं एम सी एक्स्ट्रा दोन ग्रॅम प्रति लिटर वापरा. त्याबरोबर वेलॅग्रो कंपनीचं मेगाफॉल दोन एम एल प्रति लिटर वापरा व याराविटा झिंट्रॅक जी काय आहे ते एक एम एल प्रति लिटर वापरा. शेतकरी मित्रांनो, ही जर का उत्पादने आपल्या भागामध्ये मिळत नसतील तर यामध्ये आपण दुसरे पर्याय आहे तो म्हणजे पशुरा कंपनीचं जे काय बायोस्पार्क म्हणून सीवीड येतं त्याचा वापर आपण दीड ग्रॅम प्रति लिटर करायला हवा. त्याच्याबरोबर बायोझाईमचा वापर आपण दोन एम एल प्रति लिटर करायला हवा व त्याबरोबर कोणत्याही कंपनीचं झिंक बारा टक्के येतं त्याचा वापर आपण एक ग्रॅम प्रति लिटर करायला हवा. तर अशा प्रकारे जर तुम्ही दोन्हीपैकी कोणतीही एक फवारणी घेतली तर तुमच्या पिकावर आलेला अजैविक ताण कमी होऊन तुमची जी काही पानांची गोळा झाली आहेत किंवा पानांच्या वाट्या होत आहेत, पाने सुरकुतल्यागत होत आहेत, ती तुमची पाने चांगल्या प्रकारे पुढील पाच ते सहा दिवसामध्ये सरळ झालेली तुम्हाला दिसून येतील. धन्यवाद.